सध्या मध्य रेल्वेवरती एकूण 1820 लोकल चालू आहेत, ज्यापैकी 80 AC local ह्या मध्य रेल्वेच्या मुख्य मार्गावरती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपासून कल्याणपर्यंत चालवल्या जात आहेत. 26 जानेवारीला ह्या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी मध्य रेल्वेकडनं 14 AC local ह्या हार्बर लाईनवरती छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपासून पनवेलपर्यंत चालवण्याची सुरुवात करण्यात येणार आहे. यामध्ये प्रामुख्याने ज्या लोकल आहेत, ही पहिली लोकल सकाळी 4 वाजून 15 मिनिटाला वाशीपासनं वडाळा रोडसाठी चालवली जाईल. यानंतरच्या याच्या कनेक्टिंग लोकलमध्ये ही 4 वाजून 15 मिनिट 16 46 मिनिटाला वडाळा रोडला पोचलेली लोकल 5 वाजून 6 मिनिटांनी वडाळा रोडपासून परतीचा प्रवास चालू करून 6 वाजून 8 मिनिटांनी पनवेलला पोचेल. यानंतर मध्य रेल्वेच्या माध्यम सकाळची जी पीक आहे त्या पीकमध्ये एक लोकल चालवली जात आहे, जी पनवेलवरनं 9 वाजून 9 मिनिटांनी सुटून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला 10 वाजून 30 मिनिटांनी पोचेल. याचप्रमाणे संध्याकाळच्या पीकमध्ये मध्य रेल्वेद्वारे दोन AC local चालवले जात आहेत, ज्यातली पहिली लोकल वडाळा रोडवरनं संध्याकाळी 5:30 वाजता निघून पनवेलला 6 वाजून 32 मिनिटांनी पोचेल. यासोबतच दुसरी लोकल AC local Chhatrapati Shivaji Maharaj टर्मिनसवरून संध्याकाळी 8 वाजता निघून पनवेलला रात्री 9 वाजून 21 मिनिटांनी पोहोचेल. या लोकलच्या माध्यमातून आम्ही सर्व प्रवाशांसाठी, ज्यांची जी प्रवाशांची अपेक्षा होती की हार्बर मार्गावरती देखील AC local चालू व्हावी, ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो आहोत. या सर्व लोकल सुट्टीच्या दिवशी आणि जे डेसिग्नेटेड हॉलिडे आहेत, जसं 15 ऑगस्टचा असू देत, स्वातंत्र्य दिन असू देत, प्रजासत्ताक दिन असू देत किंवा होळी असेल, दिवाळी असेल, अशा दिवशी सोडून बाकीच्या सर्व दिवशी या लोकल चालवल्या जातील. या लोकलच्या माध्यमातून प्रवाशांना आपण सुखकररित्या प्रवास करण्याचा एक पर्याय उपलब्ध करून देतो आहोत. आमचा सर्व प्रवाशांना हा विनम्र आग्रह आहे की कृपया आपण योग्य ते तिकीट घेऊनच हा ACचा प्रवास करावा आणि भविष्यामध्ये आपण मध्य रेल्वेच्या मेन लाईन असू द्यात किंवा हार्बर लाईन असू द्यात, यावरती प्रवाशांच्या आवश्यकतेनुसार आणखीन AC local किंवा प्रवाशांच्या ज्या गरजा लक्षात घेऊन आपण आणखीन लोकल चालू करण्याचा प्रयत्न हा करणार आहोत.